मित्रो नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे, कारण aakar D G nine हे एक यूट्यूब चॅनल, पण ते चालवणारा हा प्रभाकर सूर्यवंशी नावाचा जो माणूस आहे तो फक्त एक पत्रकार, यूट्यूबर किंवा राजकीय विश्लेषक वगैरे नाही आहे, तर आयुष्याच्या पन्नाशीत पोहोचत असताना जवळपास बावीस ते तेवीस वर्ष नुसता संघर्ष केलेला एक माणूस आहे. मी उपजत एक कलाकार, जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचा विद्यार्थी, एक उत्तम पेंटर, मूर्तिकार अशा बॅकग्राऊंडमधला, तरीही नंतर मी एका आमदाराचा पी ए म्हणून नोकरीला लागलो. दहा बारा वर्ष राजकीय व्यवस्थापनाच्या क्षेत्रात काम केलं. नंतर पत्रकारितेत आलो. दरम्यानच्या काळात प्रोफेशनल फोटोग्राफी केली. पत्रकारिता करत असताना अनेकदा अनेक नोकऱ्या सोडल्या, सोडाव्या लागल्या. मग तग धरायला अनेक उद्योग केले, त्यात बऱ्याच वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलं आहे ज्याचा माझ्या क्वालिफिकेशनशी थेट काही संबंध नव्हता. थोडक्यात मल्टीटास्किंग करत होतो म्हणून तगलो. जास्त बोलत नाही आता, हे सगळं पुराण तुम्ही कधी ना कधी ऐकलंच असेल माझ्याकडून. सांगण्याचा आज सांगण्याचा उद्देश हाच आहे की मराठी माणसानं नोकरीच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून उद्योगाची कास धरावी. आज मी यूट्यूब चॅनल हे व्यवसाय म्हणून चालवत नाही, पण हे चॅनलसुद्धा माझ्या कमाईचा एक सोर्स आहे, हे नाकारता येत नाही, त्यामुळे तोही व्यवसाय आहे. आता या चॅनलची लोकप्रियता, रीच, सबस्क्रायबर बेस याचा विचार करून काही कंपन्या आपल्यासोबत कोलॅबरेट करू पाहतात, त्यांचे प्रॉडक्ट्स आपल्या चॅनलवरून एन्डॉर्स करू पाहतात. जसे मोठमोठे टी व्ही चॅनल्स त्यांच्या कार्यक्रमांमध्ये जाहिराती दाखवतात, अगदी ब्रेक घेऊन जाहिरातमध्ये घुसडतात, आपण त्या पाहतोय न कंटाळता. मग समजा आपल्या चॅनलवर कोणी जाहिरात करायला आला, एखादी कंपनी आपली जाहिरात घेऊन आली किंवा आपण कुणाचं तरी प्रमोशन केलं तर काय फरक पडतो? आयुष्यात काही नियम पाळलेत, स्वतःवर बंधनही काही घालून घेतलेली आहेत, ती काटेकोरपणे पाळून, म्हणजे कुठलाही जुगाराच्या ॲपचं प्रमोशन, जसं rummy, one two three, poker अशा जुगारी ॲपचं प्रमोशन आपण करत नाही. तंबाखू, दारू किंवा व्यसनाकडे नेणाऱ्या वस्तू यांचं प्रमोशन करत नाही, पान मसाला, गुटखा वगैरे. पण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या एका ॲपचं प्रमोशन मी केलं तर काहींना त्याचा त्रास होतो. तर मान्य की या प्रमोशनमध्ये काही लाखो रुपये मिळत नाहीत, काही तुटपुंजे पैसे मिळतात, पण एका बाजूला आकार परिवार मराठी माणसाला शेअर बाजारातल्या खाचाखोचा समजावण्यासाठी, शिकवण्यासाठी श शेअर बाजाराचा या नावाचा कार्यक्रम घेतोय, लोकांना त्याचा फायदाही होतोय, अर्थसाक्षरता वाढते. मग त्याच उपक्रमाला जोडून बाजारातल्या असंख्य ट्रेडिंग ॲपमधलं एक ॲप market wolf, या market wolf नावाच्या ॲपचं आपण प्रमोशन करतो. आता त्या ॲपबद्दल, त्या प्रमोशनबद्दलही मी स्पष्टपणे आधीच सांगितलं होतं की मी सांगतोय म्हणून हे ॲप डाउनलोड करू नका. आधी बाजारातलं मेकॅनिझम समजून घ्या, अल्गोरिदम समजून घ्या, ए आयचे फीचर समजून घ्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्स कसं काम करतं. त्याच्या आधी स्वतः सगळं सम त्याचा अभ्यास करा आणि मगच जर कॉन्फिडन्स आला तर आणि तरच अशा ॲप्समधून ट्रेड करा. क्लिअर कट सांगून मी हे प्रमोशन करतो. त्या कंपनीलाही कळतंय की हा यूट्यूबर इतरांसारखा त्यांनी दिलेली त्यांच्या ॲपची तारीफ करणारी स्क्रिप्ट वाचत नाही, तर त्याला जे पटतंय तेच मांडतोय. तो आपल्या लोकांना आग्रह करत नाही आहे तर सुचवतोय की पटलं तरच हे ॲप डाउनलोड करा. तरीही कमेंट्समध्ये असंख्य निगेटिव्ह कमेंट्स येत आहेत. त्या सगळ्यांना माझं एकच सांगणं आहे की तुम्हाला नाही करायचं तर नका करू, पण ज्यांना शेअर बाजारात ट्रेड करायचं आहे त्यांना करू द्या की, उगाच त्यांना कशाला घाबरवत आहे. मला तर शिव्या देखील घातल्यात काही मंडळींनी, भडव्या मराठी माणसाला नादाला कशाला लावतो. अजिबात नाही, मराठी माणसाला नादाला लावणारे गेले, धंद्याला लागले ते स्वतः. आता मुंबईतलंच घ्यायचं तर शेरेकर बेस्टमधला सी you marketing, अशा एम एल एम त्या मल्टी लेवल मार्केटिंगवाल्या, चेनवाल्या, चेन सिस्टीमवाल्या, आणि काही महिन्यातच पैसे डबल करून देतो, हे तोंडावर खुफिया बनवणारे उद्योग करणारे लोक येऊन आपल्याला लुटून गेले. का तर आम्हाला प्रगती करायची आहे, आम्हाला श्रीमंत व्हायचं आहे, पण हे श्रीमंतीचे मार्ग नाही आहेत. उद्योगधंदा करा हा पहिला मार्ग मी सुचवला होता. सॅटर्डे क्लबच्या माध्यमातून मी जवळपास सोळा सतरा वेगवेगळे असे एपिसोड्स केले. त्यात प्रत्येक एपिसोडमध्ये मी मराठी माणसाला एक नवीन उद्योग दाखवला होता की हा उद्योग केला तर आपण सक्सेसफुल होऊ शकतो. तो उद्योग करा, त्या उद्योगात जर तुम्हाला काही अडचणी आल्या, कसा करायचा, सुरुवात कशी करायची, अगदी अर्थसहाय्य हवं तरीही आम्ही बसलोय, हेही मी सांगितलं. एक माईका लाल आला नाही. साधा vada pav ची गाडी टाकतोय, मला मदत करा म्हणून सांगायलाही कोणी आला नाही. आता मी शेअर बाजार जेव्हा शिकवायला लागलो, म्हणजे मला त्यातलं इतकं फारसं कळत नाही. माझा मित्र आहे स्वप्नील शिरसेकर, तो सर्टिफाईड ह्यातला प्लानर आहे, म्हणजे हे जे काही फायनान्शियल प्लॅनिंग करतात त्यातला अनुभवी आहे, वीस एक वर्षाचा अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावर तो चांगलं शिकवतो, लोकांना ते पटतं. आता त्याने जेव्हा सुरू केलं हे श शेअर बाजाराचा आणि त्याचा प्रभाव जो पडतो आहे, जवळपास पन्नास ते साठ लोकांचा आज ग्रुप आहे, जो सुरुवातीचे तीन सेमिनार्स, त्यानंतरचे दोन वेबिनार्स हे झाल्यानंतर आता तो तावून सुलाखून तयार झालेला आहे. हा ग्रुप ज्या पद्धतीनं आता मार्केटमध्ये ट्रेड करतोय, हजारो लाखो रुपये, काही लोक लाखोंमध्ये कमवतात, काही हजारोंमध्ये कमवतात, ते त्यांचे त्यांचे अनुभव आहेत, त्यांच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही, त्यांना फक्त आपण हा मार्ग दाखवला आहे. आता ह्या मार्ग दाखवण्याचा आणि मी जो ॲप market wolf त्याचा मी प्रमोशन करतो त्याचा काही एक संबंध नाही. मी त्या लोकांनाही सांगितलं की तुम्ही तुमच्या पद्धतीनं ट्रेड करा, कुठल्या ॲपमधून करायचं त्या ॲपमधून करा, market wolf हा ॲप तुम्ही डाउनलोड कराच असं माझं म्हणणं नाही. आणि मी जसं त्यांना सांगतोय की जे जे साठ सत्तर लोक आमच्याकडे शिकले त्यांनाही मी मोकळीक दिले की तुम्हाला जो हवा तो ॲप तुम्ही निवडा.
हा ॲप मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक मिनिटभराचं प्रमोशन करतो, त्याच्या बदल्यात मला पैसे मिळतात हेही मी अगदी पहिल्या एपिसोडपासून सांगत आलो. हे मला दोन पैसे मिळत असेल, ते माझ्या कुठेतरी कामाला येत असेल, तर त्याने कुणाच्या पोटात दुखण्याचं काय कारण आहे? बरं, मी हे सांगितलं आणि तुम्ही ते डाउनलोड केलं आणि त्यात लगेच तुम्हाला लाखो रुपयांचा तोटाच झाला, नुकसान झालं असंही नाही आहे. त्याच्यावरचेही उपाय मी सांगितलेत. आधी समजून घ्या, शिकून घ्या. शिकल्यानंतर आपोआप ते ॲप वापरता येतं, त्यातून फायदाच कमवता येतो. त्या ॲपमध्ये काही फीचर्स आहेत, त्या फीचरचाही तुम्हाला कसा वापर करायचा हे कळलं तर त्यातून तोटा हा शब्दच काढून टाकता येतो माणसाला. सतत सांगत आलेलो आहे, माझा उद्देश स्पष्ट आहे, आधी शिका, समजून घ्या, मग ट्रेड करा. आज अशा ॲप्सवर म्हणजे मार्केटमध्ये जे असे ॲप्स आहेत, करोडो लोक ट्रेड करतात. ही संख्या कमी नाही आहे, ज्यात इतर कम्युनिटीचे लोक जास्त आहेत बरं का. मराठी माणूस आपल्या यात मागे आहे आणि हे शल्य मला सतत बोचत असतं. पण market wolf या ॲपबद्दल जर सांगायचं तर प्रामुख्याने ॲपवर ऑप्शन ट्रेडिंग हा एक प्रकारचा सट्टा चालतो, अंदाजावर चालणारा खेळ आहे. त्यातही ॲपमधले जे स्मार्ट फीचर्स आहेत जे ट्रेड करायला मदत करतात, पण त्या फीचर्सवर अवलंबून राहणं यापेक्षा स्वतःची अक्कल आणि अभ्यास जोडीला कामाला लावला तर नक्कीच ॲपवरूनही ट्रेडिंग करून पैसे कमवू शकतो आपण. हे ॲप नेमकं कसं वापरायचं हे मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, पहा. चला पिन टाकूया. इझी वे फीचर यूज करतोय मी. ट्रेड करण्यासाठी मी चूज करतोय बँक निफ्टी आणि ट्रेंड्स बघून मला तर वाटतंय की हे खालीच जाणार आहे, तेव्हा मी निवडलं आहे डाऊन ऑप्शन. लास्ट स्टेपला मी प्रॉफिट जास्त मिळावं यासाठी निवडले फास्टर. बस झालं काम. एवढ्याशा बेसिक नॉलेजवर मी ट्रेड प्लेस केली. आता तुमचा ट्रेड कसा मूव्ह होतोय हे तुम्ही लाईव्ह मॉनिटर करू शकता. जेव्हा तुम्हाला अपेक्षित नफा मिळाला आहे असं वाटेल तेव्हा ट्रेड स्टॉप करू शकता. इथं मी स्टॉप ट्रेडवर क्लिक केलं आणि सहजगत्या पंधराशे एक्केचाळीस रुपयांचा नफा कमवला, जो आहे मी लावलेल्या पैशांच्या अठ्ठेचाळीस टक्के, तेही अवघ्या दोन मिनिटांच्या आत. ॲप्स म्हटलं की त्याची दलाली आलीच. मार्केट वुल्फचं ब्रोकरेज हे इतर ॲपच्या तुलनेत सगळ्यात कमी आहे. लॉसवर फक्त नऊ रुपये आणि प्रॉफिट जर झालं तर एकोणीस रुपये. इतर ॲप्स हे प्रॉफिट असो की लॉस दोन्हीवर किमान वीस रुपयांचं ब्रोकरेज कापतातच, वर त्यात जी एस टी वगैरे पण लावतात. नव्याण्णव रुपयात हे ॲप डाउनलोड करा. यावर कुठलीही मेंटेनन्स फी नाही. लाईफ टाईम हे ॲप तुम्ही फक्त वन टाईम डाउनलोडिंगवर वापरू शकता. वापरायला सोपं, सुरक्षित आणि जर डोकं लावून ट्रेड केलं तर हमखास नफा मिळवून देणारं असं हे ॲप आहे. आता हे ॲप कसं डाउनलोड करायचं तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, पिन्ड कमेंटमध्येही आहे. तेव्हा एकदा ॲप चेकआउट करायला हरकत नाही. हा सल्ला आहे, आग्रह नाही. पण मित्रो, जर अशा ॲप्समधून तुम्हाला खात्रीशीर पद्धतीने नफा कमवायचा आहे तर ऑप्शन ट्रेडिंग हे नेमकं काय आहे हे नीट समजून घ्यायला हवं. त्यासाठी आकार परिवार आयोजित श शेअर बाजाराचा या सेमिनारला व्हिजिट करा.
पाहिलं मित्रो, यापूर्वी मी अनेकदा सांगितलं आणि आजही सांगतो, मी सांगतोय म्हणून कुठलंही ॲप डाउनलोड करू नका. प्रत्येकाला आयुष्यात पुढे जायचं आहे. आयुष्यात काही प्रत्येकाची ध्येय ठरवलेली असतात, गोल सेट केलेले असतात, त्यांच्या पूर्ततेसाठी छोट्या छोट्या बेरजा करत पुढे जायचं असतं. त्या बेरजांमध्ये असली प्रमोशन्सही असतात जे मी करतोय, म्हणून शिव्या घालणाऱ्यांनी जरूर घालाव्यात मला. माझं काम सुरूच राहील, मी काय प्रमोशन बंद करणार नाही. market wolf हे ॲप एक भारतातल्या एका तरुणाचं स्टार्टअप आहे. आज दोन मिलियन लोकांनी हे ॲप डाउनलोड केलेलं, त्यामुळे कुठल्याशा फ्रॉड किंवा बनावट ॲपचं प्रमोशन आपण करत नाही एवढं तर निश्चित आहे. फक्त तुमचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. मराठी माणसानं शिकून सवरून अभ्यासपूर्वक एक एक क्षेत्रात आपलं पाऊल टाकत आपला भगवा फडकवावा हेच आपलं उद्दिष्ट आहे. पोट भरलेलं असेल तर समाज सुदृढ करायला बळ येतं, नंतर सुचतं सगळं. त्यामुळे नुसतं राजकारण राजकारण न करता स्वतःचा विकास कसा साधायचा हे सुद्धा प्रायोरिटीवर ठेवा, एवढंच सांगतो आणि तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.